झालेलो आहोत आणि उद्या मतदान होत असताना आधल्या दिवशी काही धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आलेले आहेत मतदार यादी चालत असताना अनेक प्रभागामध्ये अशी काही नावं आहेत की पूर्वी कधीही ती लोक त्या प्रभागात राहिलेली नाहीत ज्या ठिकाणचा पत्ता त्यांनी टाकलेला आहे त्या ठिकाणी त्यांना ते कुटुंब माहिती नाही आणि अशा पद्धतीनं त्यांची माहिती घेतली असता इंदापूर शहराच्या जवळपासच्या गावातून आणि अवरावतीच्या तालुक्यातल्या जवळच्या गावातून नाव या ठिकाणी इथले असलेले नेतृत्वानी या ठिकाणी नावविधी पाहायला मिळत आहे अशा पद्धतीचा लावण्यामागे नेमका हेतू काय असू शकतो हे मी इथं सांगण्याची गरज नाही परंतु प्रशासन हातात असल्या कारणानं तहसीलदारांना हाताशी घेऊन हा उद्योग गेली वर्ष सहा महिन्यापूर्वी मंत्री मोदी केलेला आहे आणि याची मला पूर्वीच माहिती होती पण आज मी म्हणलं ती नावं आलीत का नाहीत खात्री करावी प्रत्येक प्रभागातल्या लोकांना या ठिकाणी त्याच्याबद्दलच माहिती घ्यायला सांगितली माहिती समोर येते तर काही प्रभागामध्ये वीस पंचवीस मतापासून काही प्रभागामध्ये सत्तर सत्तर मतांमध्ये अशा पद्धतीचे मतदार या ठिकाणी मतदानाला येत असतील तर निवडणूक लोकशाही या गोष्टीला काही अडथळ होणार नाही त्यामुळं अशा असलेल्या मतदारांचं नाव मतदार यादीमध्ये आणणारं प्रशासन हे प्रशासन म्हणजे आता कशा पद्धतीने त्यांनी आम्ही आता आरोकडं जाऊन ही तक्रार करणार आहोत आणि त्यांना mm -hmm. याच्याबद्दलची माहिती घेऊन त्यांनी याचा अभ्यास करावा आमचा अभ्यास झाला आहे म्हणून आता वास्तविक हे त्यांचं काम आहे निवडणूक आयोगाचं काम आहे निवडणूक आयोगाचं काम इथलं प्रशासन करतं निपक्षपातीपणे करत नाही असा याचा अर्थ होतो याच्यामध्ये जे कोणी हलदर्जीपणा ज्यांनी केलाय अधिकारी असेल किंवा ओ बी एल ओ असेल कुणी कुठला अधिकारी असेल तर याची चौकशी करण्याची मागणी आम्ही आरोपण करणार नि तुम्ही निवडणूक प्रक्रिया धोक्यात आणताय लोकशाहीला मारक ठरणारी कृती करताय अशा पद्धतीनं हे बोगस मैदाना लावून या ठिकाणी जनतेचा जो आवाज आहे खऱ्या अर्थाने जनतेला जे पाहिजे ते जनतेला जे पाहिजे ते मिळून न देण्याचा हा उठेव हा काही चांगला विषय नाही त्यामुळं ना, या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना या विषयात आम्ही देखील तक्रार देणार आहोत आणि त्या पद्धतीनं त्यांना याच्यामध्ये माहिती जर घेतली कायद्याची यात बोगस मतदान करताना जर कोण सापडलं तर सात वर्षाचा आहे आणि प्रत्येक बुथ वरती माझे शेकडो कार्यकर्ते आहेत तुम्हाला ते माहिती आणि आमच्या कार्यकर्त्याच्या निदर्शनात जर असं कोणी बुथ येऊन जर तिथं मतदान करतोय दिसलं आणि जर काही विचित्र प्रसंग जर ओढावला पोलीस कंप्लेन होईल पोलीस कंप्लेन झाली तर तोच मनुष्य रेकॉर्ड होतील त्याची चौकशी होईल निवडणूक आयोग निर्णय करेल आणि त्याच्यावरती कायदेशीरित्या गुन्हा दाखल होईल त्यामुळं आपल्या माध्यमातून अशा बोगस मतदान करणाऱ्या सगळ्या मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करतो की खरच जर तुमचा इंदापुरशी संबंध असेल तर तुम्ही नक्की मतदानात द्या तुम्हाला कुठलीही अडचणी ना ना, येणार नाही कोणी रोखणार नाही पण जर खरंच तुमचा इथं संबंध असेल आणि तुम्हाला पक्क माहिती आहे की आपलं नाव काहीच कारण नसताना कुठल्या तरी पुढाऱ्याच्या सांगण्यावर इथं लावलेलं आहे नेत्याच्या सांगण्यावर इथं लावलेलं आहे हे तुम्हाला माहिती असताना इथला पूर्व येऊन मतदान करणं हे तुमच्या दृष्टीनं धाडसाचं ठरेल एवढं मला या तुमच्या माध्यमातून त्या असलेल्या बोगस माध्यमापर्यंत हा मला एक संदेश द्यायचा आहे कोणी ऐकणार नाही आणि नको त्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल म्हणून सगळ्या लोकांनी याच्यामध्ये विशेष काळजी घ्यावी आणि मतदान हे योग्य पद्धतीनं होईल त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार त्या मतदान केंद्रावरती वगैरे काही होणार नाही संख्येने आम्ही जास्त आहोत म्हणून आम्ही देखील सगळ्या कार्यकर्त्यांना आहे की आता ही मतदान प्रक्रिया उद्यापर्यंत राहील पण परवा दिवशी आपल्याला सगळ्यांना आपलं असलेलं गावपण गावाचं वातावरण हे उत्तम पद्धतीनं ठेवायचं आहे कुठल्याही पद्धतीचा संघर्ष वगैरे अजिबात होऊ द्यायचं नाही ते उद्या थोडस मतदान पुढं मागण नेताना थोडीशी काही झाली का किरकोळ काही गोष्टी होत होत असते पण त्याच्यातून कुठेही टोकाची भूमिका कोणी घ्यायची नाही अशा पद्धतीच्या सूचना पद्धतीनं माझ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत त्याची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये माझे काही प्रमुख कार्यकर्ते फिरतात आणि तिथं उद्या बुथवरती देखील ते असणार आहेत कोणताही गैरप्रकार त्या पूथवरती होणार नाही याची काळजी माझे कार्यकर्ते घेणार आहेत म्हणून सर्व असलेल्या कार्यकर्त्यांना देखील आव्हान करतो की आपलं गाव आहे आपल्या गावच्या या निवडणुकीला निवडणूक म्हणजे शेवटी एक उत्सव आहे लोकशाहीचा हा लोकशाहीचा उत्सव आहे या उत्सवाला कुठलंही गालबोट लागणार नाही याची विशेष काळजी ही आपण घेतली पाहिजे शेवटी आपलं गाव आहे आणि आपला असलेला इथला समाज आहे त्यामुळं या सगळ्या गोष्टीची नोंद प्रशासनाने तोबडतोब घ्यावी आणि हे जे काही उद्या जर अशा काही गोष्टी जर घडल्या तर मला असं वाटतं की याला कार्यकर्ते जबाबदार राहणार नाही जेणे दर्यादेची बोगस्तावर घातलेली आहेत त्याच्या चौकशी अंतिम पुढं कोण असणार आहे तहसीलदार खालचे त्यांचे मंडल अधिकारी तहसीलदार लोक नगरपालिकेतली लोक इकडे नगर कोण असतात आणि याला जबाबदार अशा पद्धतीनं या सगळ्या लोकांची चौकशी जर उद्या झाली तर त्यांनाही या गोष्टी भोगाव्या लागतील त्यामुळं निपक्षपातीपणाने आपण या ठिकाणी नीट काळजीपूर्वक आजच या विषयावरती निर्णय करावा जर हे बोगस मतदान आहे तुमच्या लक्षात आम्ही आणून दिलं तर या मतदारांना उद्या तिथं मतदान करून द्यायचं नाही याची जबाबदारी आम्हा असलेल्या कार्यकर्त्यांपेक्षा प्रशासनाने घ्यावी म्हणजे संघर्ष टळेल या माझ मी उमेदवार आहे म्हणून माझा असं मत आहे संघर्ष प्रशासन असतू शकतात प्रशासनाची इच्छा असायला हवी योग्य तो निर्णय मला साधारणत लक्षात घेतलं तर अजून काही नाव येत आहेत तरी चार पाचशे नाव तर सहज अशा चुकीचं काम जे दिसत शक्यता आहे ते होऊ नये म्हणून आधीच प्रशासनाला जागा करण्यासाठी म्हणून दादा कोणत्या कोणत्या गावाचे आहेत काही तशी माहिती मिळाली काही पोतकुलवाडी आहे

आम्हाला हे कल्पना माहिती झाल्यानंतर आता आमची काही लोक याच्यावरती म्हणजे कुठली लोक आहेत अभ्यास करतायत आम्हाला ती सापडली आम्ही त्यांना जाऊन भेटणार आहोत म्हणून भेटावं लागेल ना आम्हाला त्यामुळं मग कोणी माणसं दिसतील नाही यांचे नाव वेगवेगळ्या ग्रामपंचायतीत आहेत असं कार्यकर्त्यांच म्हणणं आहे कोणत्या पण ते शोधायचं काम चालू आहे आता आपल्याला यामध्ये हे सांगितलं आहे की आपण हे हा विषय आपल्या माध्यमात पण या लोकांपर्यंत घ्यावा तुमचा असलेला जो काही संघर्ष आहे तो टाळावा अशा पद्धतीची या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो याबद्दल दादा प्रशासनाला काही केलंय तुमची कल्पना दिली नाही येतो ले। आता लेखी पत्र देतोय ते आमच्या ऍडव्होकेट देतील शिक्षण वाईट देतील त्याच्यात त्यांचाही रोल किती चुकीचा आहे तर त्यावरती काय ऍक्शन होते या इलेक्शन अधिकारी जो आहे त्याच्यावरती पण यामध्ये ऍक्शन होते आणि बोगस मतदान करणारे वरती होते

दादा तालुक्यात मोठ्या प्रमाणात बोगस मतदानाचा विषय समोर येत असताना काही ठिकाणी मुंबई सारख्या ठिकाणी चाळीस चाळीस वर्ष लोक राहतात तिकडे त्यांचा सर्व रेकॉर्ड आहे तरी इंदापूर तालुक्यात ती मतदान दहा दहा वीस वीस हजार घेऊन लावल्यात ह्याला जबाबदार कोण आहे प्रशासन आहे प्रशासनाचं काय यंत्रणा जी आहे ती काही पुस्तक म्हणजे याच्यामध्ये सांगितलं जात त्याला कायदा आहे त्याला काही सिस्टम आहे त्या सिस्टम मध्ये काही अधिकारी काम करतात मुख्य अधिकारी ऑफिसर त्यामध्ये आहेत आणि त्यांची जी जबाबदारी असं त्यांना अंत त्याच्यामध्ये काम जर त्यांनी नीट नाही केलं तर कारण काय प्रशासनाची तिथं मतनी पण दुर्दैवाने म्हणावं लागेल की प्रशासक हे एका का। सिस्टिमने काम करत नाही असं त्याचा हे आत्ताच मतदान वाढलंय काही त्या अगोदर त्याचं झालं होतं आता बघा मागच्या वेळेला काहीतरी एकोणीस हजार सातशे मतदान होतं आपण बांधलेलं मतदान हे आम्ही जे मतदान वाढवत होतो त्या शिफ्ट झाले पय नवीन लग्न हे ते तीन हजार मतदान वाढत साधारणतः हे पंचवीस हजार अकरा ज्या अर्थ जातो ते एकोणीस हजार पंचवीस हजार इतकं मतदान वाढत नाही कधी तरी सात आठ वर्ष झाली असती एवढं मतदान कधी वाढत नाही चावटपणात केलं जाईल लक्षात ले घेतली त्याला ज्यावेळेस मतदार यादी प्रसिद्ध होते त्यावेळेस साक्षरप घेतले आक्षेप घेतलेले आहेत त्यानंतर आक्षेप घेतलेले आहेत त्याला कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे म्हणूनच प्रशासनावर ते आलं होतं की माझ्यासारखेने त्या तहसीलदारला पन्नासवेळा फोन केला पण त्यांनी ऐकायचं कुणाचंही ठरवलेलं आहे लक्ष त्यामुळं ते योग्य वेळेला आम्ही योग्य शासनाला मदत करण्याची भूमिकेत होतो पण त्यामधले ते प्रशासकीय अधिकारी यांना स्वतःचे ते वाटतं करणार काय आता तुम्ही म्हणले की कुणीतरी चावटपणा केला आहे चावट माणसाचेच अधिकारी आहेत का अधिकाऱ्यांनी जबाबद प्रत्येकाने काही काहीतरी डोक्यात विषय घेऊन तो अधिकारी स्वतःच्या दिसत नसेल काय लोकशाही काय देश काय तिकडं राहिलं काय गेलं काय त्याला काय घेणं त्याला त्यांची नोकरी त्यांची छोकरी त्यांच्याकडं त्यांना कोण पैसे देत त्याच्यावरती काम करण्याची त्यांची पद्धत तहसीलदार आहेत प्रॉपर त्यांच्या गावाचे जवळ सत्तर ऐंशी मतदार त्यांच्या गावचे निर्निमगाव सारख्या गावामध्ये लागलेले आहे त्याबद्दल आहे ते तेच सांगतो की हे या पद्धतीनं जर कारभार होत असेल तुमचा हातात अधिकार आहे म्हणून तुम्ही तो अधिकार कशाही पद्धतीनं वापरायचा या अधिकारच्या काळात शास्त्रामध्ये अशा गोष्टी फार करतायत आणि आता मी इथं बसून सगळ्या देशात राज्याचा कारभार सुधारेल असा काही माझा दावा अजिबात नाही पण मी इथं आहे तालुक्यामध्ये प्रशासन मला पद्धतीनं चालवण्यासाठी मला संघर्ष हा करावा लागेल लक्षात येत आहे त्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा मला की आम्ही कधीही तुमच्या कामात हस्तक्षेप केलेला नाही दाखवून की तुमचा ऑफिस मध्ये आहे आणि असंच करा तसंच करा सांगतोय असं कदा कधी केलेलं नाही माझी ती कार्यपद्धती नाही किती लोकांची ती कार्यपद्धती आहे याच्याबद्दल मला संपूर्ण माहिती आहे आणि ती माहिती आजपर्यंत मी ती त्या विषयात कधी सुखलो नाही पण आता मला त्याची गरज वाटते त्यातून सामान्य माणसं की अन्याय होणाऱ्या अनेक घटना गोष्टी या तालुक्यामध्ये घडत आहेत त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अशा चुकीच्या पद्धतीनं प्रशासनाला अधिकारी काम करत असेल तर त्याला संघर्ष करून सो की पौ करून सोडणं हा बाधा जुना असलेला एक, एक प्रकारचं माझं ते कामच होत कुठल्याच पद्धतीचा अन्याय इते वती, वती ते प्रशासनाने जनतेवरती व्यक्तीवरती केलेला आपल्याला चालणार नाही त्यामुळं प्रत्येक प्रशासनात प्रत्येक अधिकाऱ्यांनी इथून पुढच्या काळामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवावी आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही गृहिण धरून चाललाय आता आम्हाला कोणाला तुम्ही गृहिण धरू नका तालुकावर जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन टाकत तालुक्यामध्ये पण असं काही मतदार असतील काय म्हणून आता आजपासून त्या विषयाला ही निवडणूक या निमित्तानं तुम्ही जर हा विषय गेला आणि ही निवडणूक झालं तर आम्ही बोलवणार तेव्हा या विकास आघाडीच्या माध्यमातून आता जशी विकास आघाडी तशीच तालुक्यात आमचे राहणार त्यावेळेला सुरुवातच आम्ही या बोगस मतदानापासून करणार आणि त्याची प्रोसिजर जे आहे ते प्रोसिजर करून निवडणुकीला आपल्याला सामोरं जावं लागेल अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा वेगवेगळ्या काळात राहिला तुम्ही तक्रार करूनही जर प्रशासकीय या प्रशासनानं काय कारवाई नाही केली तर पुढचं पाऊल काय असेल तुमचं आम्हाला कारवाई करावं लागं हो आपण आता कोणताना सांगितलं म्हणजे यापूर्वी अगोदर आपल्याला कल्पना होती की अशा पद्धतीचं मोबस मूलदार नोंदणी झाली नाही उद्या जर प्रश्न असा आपल्यावरती विचारत आला की आपल्याला कल्पना याबद्दल माहिती होती तर मग त्यावेळेस आपण आवाज हुध कळतो बोगस म्हणतात म्हणजे कुठल्या पद्धतीच ज्या वार्डात ना होत त्या वॉर्डात गेलं विधानसभेला हे होतं जो प्रत्येक प्रभागात जे मतदान असते ते विधानसभेला ते असं सुद्धा सुद्धा इकडे तिकडे टाकतात मुद्दाम टाकतात तर मी जेव्हा चौकशी करत गेलो तेव्हा या अधिकाऱ्याने मला सांगितलं की विधानसभेची जी यादी असते ती फोडायची आणि परत नगरपालिकेसाठी एकत्र जोडायचं त्याच्यावर आमचं काम चालू आहे त्यामुळे काही बोगस मतदार नाही असं त्यांनी सांगितलं विश्वास ठेवला पण आता जेव्हा कार्यकर्ते सांगू लागले मतदार यादी चालू लागले मतदार यादी आलं की त्यांनी आपल्याला धोका दिलेला आहे सांगितलं केलं त्याचा अर्थ आहे